मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
जेवणासोबत आहे ना काहीतरी चटपटं लोणचं असलं ना की तोंडाला कसं चव येते. आणि मला काही दिवसापासून आहे ना लोणची खायची खूप इच्छा होत होती, पण टाईमच भेटत नव्हता. तर आज मी कसं तर टाईम काढून मस्तपैकी असं लिंबू आणि हिरवी मिरचीचं चटपटी असं लोणचं बनवलं आहे. एकदम मसालेदार आणि किती चव आहे आणि बनवायला तर खूप सोपं आहे. फक्त पाच मिनटात हे बनवून तयार होतं आणि जास्त टाईमसुद्धा लागत नाही आणि कमीत कमी पाच ते सहा वर्ष तुम्ही टिकवूनही खाऊ शकतात आणि चव तशीच बरकरार राहते. तर चला मग आजची ही रेसिपी सुरू करूया. पण त्याआधी मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझ्याकडून भारतीय स स्वतंत्र दिवसाची हार्दिक शुभकामनाएं. तर चला मग आजची ही लोणचाची रेसिपी सुरू करून घेऊया. आणि व्हिडिओ कसा वाटलं ते तर मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि पुढचा रेसिपी तुम्हाला कशावरून पाहिजे तेही कळवा. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करून घेऊया.
चला आजची रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या, स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत वाळवून, बघू शकताय तुम्ही. आणि लिंबू घेतले ते सहा. आता ह्यांना ठेवूया साईडला आपण. आता इथं घेतलेला आहे बडीशेपू दोन चमचे. तर ह्या चमच्यान बघा दोन चमचे बडीशेपू घेतलेले आहेत. बडीशेपू असं हलकंसं भाजून घेऊया. आता हलकंसं बडीशेपू भाजले, त्याच्यात घेतले एक चमचा मेथी. आता ह्याला बी भाजून घेऊया. आता इथं घेतले बघा एक चमचा मोहरी. आता ह्याला तिन्ही मुळीला भाजूया. जास्त नाही भाजायचा, जरा हलकंसं गरम करायचं आहे. छान भाजले बघा, लई बी भाजायचं नाही, मध्यम असं जरा हात लावू दे सारखं. तर बघा हात लावू द्यायला लागले. आता काढून घेते एका प्लेट, आता थंड करून घेऊया. आता तीच कढाई घेतलेली आहे, कढाईत ओतूया तेल. मोहरीच तेल वापरायला लागले मी.
तर तेल चांगलं गरम करून घेऊया. तेल गरम होस तर आपण मिरची लिंबू कापून घेऊया. तेल बी गरम होतंय तोपर्यंत मिरच्या कापून घ्यायच्या. आता ही लांबडेले आहे ते म्हणताना ह्याच्यात दोन दोन करायचे, अशी मधनं चीर घ्यायची, अशी मधनं चीर घ्यायची बघा. आणि ही देठ असू द्या तसंच, तुम्हाला नको असलं तर काढू शकताय तुम्ही. तर देठाला घेऊन अशी खायला मिरची खूप छान लागते. तर सगळ्या मिरच्या अशाच कापून घेते. बघू शकताय तेल किती गरम झालेलं आहे. आता गॅस करूया बंद. असं गरम व्हायला पाहिजे तेल. ही मोहरीच तेल आहे म्हणताना एवढं जास्त गरम करायचं ह्याला. तर मिरच्या कापून घेतल्या बघा सगळ्या, अशा मध्ये चीर पाडून कापून घेतलेले आहेत. आता एका बुट्टीत काढून घेते. पाणी अजिबात नको आहे कशात बी, सगळं सुख हेच वाळलंच घ्या. आता लिंबू कापून घेऊया. तर अशा दोन दोन फोडी करायच्या बघा. बी बी काढून घ्यायचं, एकात आठ फोडी करून घ्यायच्या बघा. बी बी काढून टाकायचं. तर सगळं लिंबू असंच कापून घेते. आता लिंबू बी कापून घेतलेला आहे बघा, बी बी सगळं काढलेलं आहे. आता ह्याला बी मिरचीतच टाकूया आपण. आता ही बी आपण मिक्सरला लावून घेऊया. मग अशी बडीशेप होईन भाजलेला मोहरी, जास्त बारीक नाही करायचं, आबडधोबडच बारीक करून घेऊया ह्याला. तर बारीक करून घेतले बघा, दाखवते तुम्हाला चमच्याने. तर आपणाला असंच पाहिजे, बघू शकताय तुम्ही. आता ते ह्याच्यात वतूया मिरचीत, मिरचीत आणि लिंबू. आता आता इथं घेतले बघा कलोंजी एक चमचा घेतलेला आहे, कांद्याचं बी. आता इथं घेतलेलं आहे मोहरीची डाळ एक दोन चमचे आहे, ते बी वतूया. आता इथं घेतले बघा मीठ, एक अर्धी वाटी मीठ आहे, ते बी वतूया. आता इथं घेतले बघा घरचं लाल तिखट एक दीड चमचा घेतलेला आहे, ते बी वतूया.
हळद एक दीड चमचा. आता ह्याला काय करूया, मिक्स करून घेऊया चांगलं. आता हे हाताने लावून घेऊया आपण. हात वाळलाच ठेवा, हाताने छान लागते म्हणजे सगळीकडे बघू शकताय तुम्ही. छान असा मसाला लावून घेऊया. आता इथं घेतले बघा मसाला घे लिंबू लोणच्याचा मसाला घेतलेला आहे बघा, ते बी वतूया थोडासा आपण, थोडासा वतलाय मी. आता गूळ घेतलेला आहे, गूळ बी ह्याच्यातच वतूया. तर हाताने सगळं मिक्स करूया गूळ ही ना. एकदा माझ्या पद्धतीने लोणचं करून बघा तुम्ही. तर बघा सगळ्या फोडीशिंदा लागलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आता तेल बी आपलं जरासं थंड झालेलं आहे, त्याच्यातच टाकूया थोडंसं हिंग, लोणच्याचा मसाला थोडासा टाकूया, म्हणजे कलर खूप छान येतोय लोणच्याला. आता एकदा जरा मिक्स करूया. आता हलकंसं थंड झालेलं आहे, आता ह्याच्यात वतूया आपण, हलवून वतूया. वतल्यावर एकदा मिक्स करून घेऊया. जास्त गरम गरम तेल वतू नका, थंड झाल्यावरच वता. बघा मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. एक पाच मिनिटं असंच ठेवूया, मग डब्यात भरून घेऊया. तर लोणचं बघा थंड झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. मस्त असं बघा तेल बी किती सुटले झाले. छान एकदा मिक्स करून घेऊया.
किती मस्त दिसायला आलंय बघा. बघताच असं वाटायला लागलंय घेऊन खावावा. तर आपण एका डब्यात भरून ठेवूया. तर डबा घेतलेला आहे, त्याच्यात भरूया लोणचं. डबा बी स्वच्छ असा वाळवून घ्या. काचेची भरणी असली तर भरून ठेवू शकताय तुम्ही. लोणचं भरून घेतलेलं आहे. तेल बी पहिलं बी वतलं होतं, आता आपण थोडंसं आणि तेल वतूया, म्हणजे खूप दिवस लोणचं टिकतंय आपलं. तर बघा किती मस्त दिसायला आलंय लोणचं. आणि मस्त असं थोडंसं पाच मिनिटं असंच ठेवूया आणि वर मग नंतर झाकण लावूया आपण, झाकण लावून ठेवूया. तर मस्त कसं वाटलं नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपातूर खात राहावा, मस्त राहावा. बाय.